आमदार यड्रावकरांनी बारामती व कागलच्या धर्तीवर विकास कामे केली. माजी नगराध्यक्ष दादासो पाटील. आमदार यड्रावकरांनी केलेल्या विकास कामांना आरशाची गरज नसून सर्व विकास कामे जनतेच्या समोर आहेत. येणाऱ्या काळात आमदार यड्रावकर हे निवडून येणारच आहेत, असा विश्वास माजी नगराध्यक्ष दादासो पाटील यांनी व्यक्त केला.
आमदार यड्रावकर दुसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत. ते कोणत्या जोरावर आणि विकास कामाच्या किती कामं केली आहेत असं तुम्हाला काय वाटतं?
अत्यंत चांगला प्रश्न विचारला पठाण साहेब तुम्ही. यड्रावकर साहेब आता आता कामाच्या जोरावरच निवडणुकीला राहिल्यात. त्यांचं टॅगलाईन असं आहे, काम हा माझा धर्म आहे. त्यामुळे आत्तापर्यंतची जी निवडणूक आपण तुम्ही आम्ही बघितली ती जात असेल, धर्म असेल ह्या माध्यमातून लढवली जात होती, पण ही निवडणूक ही कामावर आहे. आणि तुम्ही तर बघतच आहात की शिरोळ तालुक्यामध्ये एकोणीसशे तीन को कोटी रुपयाची विकास कामं झाल्यात. आणि जे विरोधक जे म्हणाल्यात विकास कामं झाली नाहीत किंवा टक्केवारीवर झाल्यात किंवा पुस्तिका छापल्या ती बोगस आहे, पण ही आरोप करणारे काय मला वाटतं कुठली परगावची नाहीत, शिरोळ तालुक्याचीच आहेत. कुरुंदवाडमध्ये जिथं जिथं विकास कामं झाल्यात त्यांनी बघितल्यात, जाऊन बघा. आता चार पाच ठिकाणी कुरुंदवाडमध्ये आचारसंहिता लागायच्या पूर्वी अकरा कोटीचा निधी उपलब्ध झाला आहे आणि सात आठ ठिकाणी त्याची नारळ फोडली. आणि यड्रावकर साहेबांनी नुसतं नारळ फोडून थांबले नाही तर सगळ्या ठिकाणी विकास कामं चालू आहेत. ते प्रत्येक जे जे आरोप करतात त्यांनी बघावं, काय लांब नाही. तर कुंभार समाजाचं हॉलचं कालचं काम चालू आहे, धनगर समाजाच्या हॉलचं काम चालू आहे, मराठा समाजाचं हॉलचं काम चालू आहे, संत सावंतामाळी मंदिराचं काम चालू आहे, मग मुस्लिम समाजाचं हॉल जवळजवळ पूर्णतः चालू आहे, बौद्ध समाजाला दोन कोटी रुपये दिल्यात, आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण होणार आहे. त्याचबरोबर वाडी आपल्या भैरेवाडीच्या पुढं जो कुरुंदवाडचा परिसर आहे पण तो नगरपालिकेच्या हद्दीत नसल्यामुळं तिथं नगरपालिकेला काम करता येत नाही. तिथं देखील आतापर्यंत कुठल्याही आमदार खासदारांना निधी दिला नव्हता, तिथं देखील चाळीस लाख रुपयाचा निधी देऊन गटारीचं आणि रस्त्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर झालेली कामं तर आहेतच. आपण ज्यावेळेला विकास झाला आहे म्हणतो आणि महाराष्ट्रामध्ये बारामती किंवा कागलचं नाव घेतो, या पुढील काळात झालेली कामं, होत असलेली कामं आणि येणाऱ्या पाच वर्षात यड्रावकर तर आमदार होणारच आहेत. आमदार झाल्यानंतर करणारी कामं ही जर झाली तर महाराष्ट्रातील नव्हे तर आसपासचे कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश ह्या भागातील देखील आमदार खासदार असतील किंवा सामान्य जनता शिरोळ तालुक्याचा कसा विकास झाला झाला तो बघायला येतील. आता हे झालेल्या कामाबद्दल बोलतो, येणाऱ्या पाच वर्षात त्यांचं काय विजन आहे सांगतो. त्यांची तीन चार विजन प्रमुख आहेत. एक, उदगाव इथं सरकारी जागेत नऊशे बेडचं हॉस्पिटल बांधणं, की ज्या योग्य त्या हॉस्पिटलमध्ये शिरोळ तालुक्यात असेल, कोल्हापूर जिल्ह्यात असेल, गोरगरीब जनतेला सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या यो माध्यमातून त्यांना तिथं औषधोपचार व्हायला पाहिजे. औषधासाठी कुठं सांगली कोल्हापूरला जायची गरज नाही. ते एक. दुसरं, तेराशे एकर आपल्या सर्वे झाला आहे, आता क्षारपड जमीन आहे, आता शेतकऱ्यांना जर स्वतः जर क्षारपड मुक्तीचं काम करायचं तर दीड लाख दोन लाख एकरी खर्च येतोय, त्याचं व्याज वर्षाला तीस चाळीस हजार होतंय, ते शेतकऱ्याला शक्य नाही. ते शासनाच्या माध्यमातनं त्या क्षारपड जमिनीची मुक्तता करण्याचं काम करणार आहे आणि शेतकऱ्यांना त्यायोगे त्याचा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता विरोधक सभेत म्हटले की आमच्या अमुक एक उमेदवाराला निवडून दिलं तर पुराचा बंदोबस्त करतो. पुराचा बंदोबस्त कर म्हणजे निवडून आल्यावर देणार आहे. त्याच्यापूर्वी जे जे बोलणारे आहे ते दहा दहा वीस वीस वर्ष महाराष्ट्राचे मंत्री होते, त्यांना ते करता आलं नाही. फक्त त्या पुराबद्दल एवढंच सांगणार आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि जागतिक बँकेच्या वतीनं बत्तीसशे कोटी रुपयाची शिरोळ तालुक्यात पूर येऊ नये म्हणून योजना जी मंजूर झाली आहे त्याचा पाठपुरावा करून येणाऱ्या काळात पूर येणार नाही याची व्यवस्था यड्रावकर कर साहेब करणार आहे. त्याचबरोबर तरुण पिढीला हातात दगड द्यायचं नाही तर काम द्यायचं आहे. त्यासाठी अक्वाड इथं, टाकळीवाडी इथं गोरगरीब जमिनीच्या लोकांच्या घराला किंवा जमिनीला धक्का न लावता industrial M I D C करायचं आहे. त्यावेळी तिथं विविध उपक्रम उद्योग येतील आणि तरुण पिढीला काम मिळेल. हे जे विजन घेऊन चालला आहे आमदार, हे सगळ्यांनी पटलं आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील कामगारापासनं, वकिलापासनं, सुशिक्षित प्रश्न, अशिक्षित प्रश्न सगळ्या मतदारांनी ठरवले की काम करणाऱ्याला, जातपात न मानणाऱ्या आमदाराला राजेंद्र पाटील यड्रावकरला येऊन निवडून द्यायचं आणि त्यांच्या पुढचं जे शिट्टी खूण आहे ते बटन दाबायचे. सगळ्यांनी ठरवलं आहे, कोणाला सांगायची गरज नाही आणि ते विक्रमी मताने विजयी होतील हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.